नाशिक जिल्ह्यातून ब्रेकिंग न्यूज येत आहे. नाशिक लोकसभा निवडणुकीबाबत महायुतीत मोठ्या हालचाली, विद्यमान खासदारांना डच्चू मिळण्याची दाट शक्यता. स्वामी शांतिगिरी महाराज युतीचे उमेदवार असण्याची शक्यता. रविवारी रात्री वर्षा बंगल्यावरती स्वामी शांतिगिरी महाराजांसोबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची अर्धा ते पाऊण तास चर्चा. केंद्रीय मंत्री भागवत कराड, आमदार संजय शिरसाट आणि शिवसेना सचिव भाऊसाहेब चौधरी यांनी भेट घडवून आणली आहे. स्वामी शांतिगिरी महाराज यांचा देशभर भक्ती परिवार. स्वामी शांतिगिरी नाशिकमधून लोकसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक, प्रचार दौरे सुरू. महायुतीच्या उमेदवाराबाबत अंतिम फैसला दिल्लीत होणार. मंगळवारी स्वामी शांतिगिरी महाराज आणि मुख्यमंत्री शिंदे यांच्यात पुन्हा बैठक होणार. ही आताची ब्रेकिंग न्यूज आहे. नाशिक लोकसभा निवडणुकीबाबत महायुतीत मोठ्या हालचाली सध्या सुरू आहेत. विद्यमान खासदारांना डच्चू मिळण्याची या ठिकाणी दाट शक्यता दिसून येत आहे. मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.